नमस्कार मित्रांनो, मविआचं पुढं काय होणार? राष्ट्रवादीचे खासदार महायुतीत जाणार, शरद पवारांनी केलं स्पष्ट. काय आहे बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागल्यानंतर मविआमधील पक्षाचे खटके उघडू लागल्याचे चित्र दिसत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू झाली होती. या प्रश्नावर आता शरद पवार यांनी सविस्तर भाषण केलं आहे. आज त्यांनी घेतलेले पत्रकार परिषद, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलेली टीका, इंडिया मविआ आघाडीतील सध्या स्थिती आणि कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा याबाबत सविस्तर प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नावर शरद पवार यांनी उत्तरे दिली आहेत. इंडिया आघाडी केवळ लोकसभेसाठी याकडे लक्ष देऊया. इंडिया आघाडीबाबत वेगवेगळे दावे करण्यात येत आहेत. दिल्ली विधानसभेला आप आणि काँग्रेस विरोधात लढत असल्याचे प्रश्न त्यांनी विचारण्यात आला होता. त्यावेळी शरद पवार म्हणाले, इंडिया आघाडीमध्ये जेव्हा आम्ही एकत्र बसलो होतो तेव्हा लोकसभा निवडणुकीत एकत्र लढवण्याबाबत चर्चा झाली होती, पण राज्य आणि स्थानिक पातळीवर निवडणुका एकत्र लढवण्याबाबत चर्चा आमच्यात कधीच झालेली नव्हती. पण आता ज्या पद्धतीने वृत्तपत्र यांची नोंद घेत आहे त्यावरून राष्ट्रीय पातळीवर भूमिकेमध्ये एकत्र राहण्याची भूमिका घेतली पाहिजे असं वाटत आहे. आमच्या पातळीवर जसा निर्णय घेऊ, राज्याच्या बाबत आघाडी करायची की नाही याबाबत येत्या 8 ते 10 दिवसात तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून चर्चा करतील. राज्यात काही एकत्र भूमिका घेता येईल का याबाबतही निर्णय घेऊ. शरद पवारांचे खासदार महायुतीत जाणार का याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे काही खासदार महायुतीत जाण्याबाबत आग्रही आहेत अशी चर्चा सुरू आहेत का, याबाबत आपले व्यक्तिगत मत काय असा प्रश्न शरद पवार यांना विचारण्यात आला होता. त्यावर शरद पवार म्हणाले की यात कसले व्यक्तिगत आले, आमचा एकही खासदाराचे वेगळे मत नाही. माध्यमांनी असा जावाई शोधून कुठून काढला आहे हे कळायला मार्ग नाही. एकीकडे तडीपार झालेले आज गृहमंत्री याकडे लक्ष देऊया. दरम्यान शिर्डीतील भाजपच्या मेळाव्यात बोलत असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर टीका केली होती. या टीकेलाही शरद पवारांनी प्रत्युत्तर दिलं. देशाच्या गृहमंत्रीपद सरदार वल्लभभाई पटेल होते, तसेच एकेकाळी यशवंतराव चव्हाण गृहमंत्री होते. आपल्या शेजारचे राज्य गुजरात आहे. गुजरातमध्ये अनेक प्रशासन होऊन गेले, त्यापैकी अनेकांची नावे घेता येईल. या सगळ्या प्रसंगाचे वैशिष्ट्य होते की यापैकी कुठलाही तडीपार केले गेले नव्हते असं सांगून शरद पवार यांनी अमित शाह यांच्यावर टीका केली. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.